राज्याचे नवे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचा शपथविधी आज मुंबईत राजभवनात झाला. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी नव्या राज्यपालांना पदाची शपथ दिली.
Chandravaram Ponnusamy Radhakrishnan, do swear in the name of God that I will faithfully execute the office of Governor of Maharashtra and will do the best of my ability, preserve, protect and defend the Constitution and the law, and that I will devote myself to the service and well-being of the people of Maharashtra.
यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar शपथविधीला उपस्थित होते. त्यांनी नवे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचं स्वागत केलं. त्यानंतर राज्यपालांना नौदलानं मानवंदना दिली. दरम्यान, राजस्थानचे नवनियुक्त राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी देखील आज राज्यपाल पदाची शपथ घेतली.